दुसरीकडे वडील आणि भावालाही न सोडणारा औरंगजेब कोण हे सर्वांना माहिती आहे, अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंचं नाव न घेता केली आहे. 370 कलम रद्द करून मोदींनी बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न पूर्ण केलं, मात्र बाळासाहेबांचं स्वप्न साकार करणाऱ्यांना हे औरंगजेब म्हणतात असा टोला मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरेंना लगावलाय. मोदी द्वेषानं पछाडलेले लोक शिवाजी पार्कवर इंडियाच्या सभेत एकत्र आले होते. मात्र त्या सभेत फक्त 5 मिनिटं बोलायला दिल्याची आठवण करत मुख्यमंत्र्यांनी ठाकरेंना चिमटा काढला.
हा खरं म्हणजे प्रधानमंत्री महोदयाला औरंगजेबाची तुलना, उपमा देणं हा देशद्रोह आहे आणि खऱ्या अर्थाने यांची निंदा करावी तेवढी थोडी आहे, कारण औरंगजेब वृत्ती त्यांनी दाखवली, कारण आपल्याला माहीत आहे त्यांनी भावालाही सोडलं नाही औरंगजेबाने, बापालाही सोडलं नाही, नातेवाईकानेही सोडलं नाही. तीच वृत्ती, औरंगजेबी वृत्ती यांनी दाखवली, या महाराष्ट्राला माहीत आहे आणि म्हणून त्यांच्याकडून दुसरं काय अपेक्षा करणार. हे फोटोग्राफर त्यांना शेपटी असलेल्या प्राण्यांचे फोटो काढायला आवडत होते, त्यातून त्यांना हे शेपटीची जास्ती त्यांना प्रेम आणि हे झालेलं आहे. वेळ प्रसंगी शेपूट घालणारे, दिल्लीमध्ये जाणारे, दिल्लीच्या लोटांगण घालणारे आणि जेव्हा नोटीस आली की घाम फुटणारे, हे शेपूट घालणारे कोण आहेत? वेळेला शेपूट घालणारे कोण आहेत? आणि खुर्चीसाठी, सत्तेसाठी, मुख्यमंत्री पदासाठी कोणी शेपूट घातलं?